अस्वच्छता व अंधश्रद्धेबद्दल जागरूकता निर्माण करणारे थोर समाज सुधारक Sant Gadge Baba यांची आज जयंती आहे. अनेकदा Gadge बाबांचे नाव आले की त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देखील ओठांवर येतं. तसेच अनेक जण या दोघांमध्ये फार सलोख्याचे संबंध असल्याचं देखील सांगतात. म्हणूनच Sant Gadge Baba व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं काय नातं होतं ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Gadge Baba Maharashtra राज्यातील एक प्रसिद्ध संत आणि समाज सुधारक होते. गाडगे महाराजांचे कीर्तन ऐकण्यासाठी लोक दूर दूरहून येत असत. गाडगे महाराजांनी पंढरपूर, देहू, आळंदी, नाशिक, मुंबई येथे अनेक धर्मशाळा बांधल्या. जनकल्याणाची अनेक कामे यशस्वीरित्या पूर्ण केली. गाडगे बाबांनी स्वतःचे जीवन विरागी आणि धर्मशील वृत्तीने व्यतीत केले. जाती, धर्म व वर्ण यांच्यातील भेद त्यांच्याजवळ नव्हताच मुळी. ते समतेचे पुजारी होते. त्यांच्या अंतःकरणात लोककल्याणाची जबरदस्त भावना होती. आयुष्यभर त्यांनी सामान्य लोकांसाठी खूप कार्य केलं व याच समाज कार्याच्या माध्यमातून त्यांची व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ओळख झाली. Gadge बाबांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर खूप प्रभाव होता. Gadge Baba त्यांच्या कीर्तनाद्वारे लोकांना उपदेश करून जे सामाजिक सुधारणाचे काम करत होते तेच काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजकारणाद्वारे करत होते. Gadge Baba देखील बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाने आणि कार्याने प्रभावित झाले होते. यातूनच Gadge बाबांनी पंढरपूर येथील त्यांच्या वसतिगृहाची इमारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीला दान केली होती. ते लोकांना शिक्षण घेण्याचे आवाहन करताना आंबेडकरांचे उदाहरण देत असत. बघा, कठोर परिश्रमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे इतके विद्वान झाले. शिक्षण ही कोणत्याही वर्गाची किंवा जातीची मक्तेदारी नाही. गरिबाचा मुलगाही अनेक पदव्या मिळवू शकतो असं Gadge Baba तरुणांना सांगत त्यांना प्रेरणा देण्याचे काम करायचे. Gadge Baba व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात वारंवार भेटी व्हायच्या. या दरम्यान दोघे सामाजिक सुधारणांवर चर्चा करत असत आणि याच सामाजिक कार्यामुळे Gadge Baba व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात एक खास नातं निर्माण झालं होतं असं सांगितलं जातं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.